जेईई नीट एम एच टी सीईटी च्या आदर्श तयारीसाठी आदर्श शैक्षणिक संकुल घेऊन येत आहे अपेक्स अकॅडमी विटा तज्ञ अनुभवी प्रशिक्षित प्राध्यापक डिजिटल क्लासरूम सर्वोत्कृष्ट मार्गदर्शन डेली प्रॅक्टिस पेपर मुला मुलींकरता स्वतंत्र हॉस्टेल बस सुविधा निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस तेव्हा तुमच्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी आजच त्याचा प्रवेश अपेक्स अकॅडमी विटा मध्येच निश्चित करा आदर्श शैक्षणिक संकुल विटा विटा कुंडल रोड नमस्कार मी आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज भारतीय लोकशाही जगातील सर्वश्रेष्ठ प्रशासन प्रणाली असून ती वृद्धिंगत करण्यासाठी लोकसभा निवडणूक अनुषंगाने टक्केवारी वाढवण्यासाठी बळवंत कॉलेज विटा येथे शिक्षण विभाग पंचायत समिती विटा खानापूर व राष्ट्रीय सेवा योजना आणि ज्युनियर विभागाच्या वतीने मतदार जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर विठ्ठल शिवनकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं कार्यक्रमासाठी प्रमुख वक्ते म्हणून खाणापूर विटा तालुक्याचे तहसीलदार उदयकुमार गायकवाड खाणापूर विटा पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी विकास राजे उपप्राचार्य विष्णू मस्के कार्यक्रमाधिकारी डॉक्टर प्रवीण बाबर विषयतज्ञ नवनाथ कदम डॉक्टर पोळ उपस्थित होते तहसीलदार गायकवाड म्हणाले विद्यार्थी हा लोकशाहीच्या चळवळीतील केंद्रबिंदू असून भविष्यकाळातील तो सुजान नागरिक आहे भविष्यकाळात मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आणि वर्तमान काळात आपल्या कुटुंबातील व समाजातील लोकांना मतदान करून आपले पवित्र दान करावे यासाठी जागृत करणारा घटक आहे कारण विद्यार्थी हेच कोणतेही परिवर्तनाचे साधन असतात आणि म्हणून आपल्या कुटुंबातील परिसरातील लोकांना मतदानासाठी जागृत करावे व आपल्या पालकांना मतदानाचे महत्त्व पटवून द्यावे असे मत व्यक्त केले विकास राजे म्हणाले येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या विटा तालुक्यातून जास्तीत जास्त मतदानाची टक्केवारी व्हावी यासाठी प्राथमिक स्तरापासून महाविद्यालय स्तरापर्यंत सर्वच ठिकाणी वेगवेगळ्या वेग उपक्रमाच्या माध्यमाद्वारे म्हणजेच निबंध वक्तृत्व रॅली व्याख्याने आयोजित करून मतदारामध्ये जागृती निर्माण केली जाते त्यासाठी प्रत्येक शाळा व विद्यार्थ्याचे मोलाची योगदान आहे मतदान टक्केवारी वाढवण्यासाठी सर्वच घटकांनी एक दिलाने प्रयत्न करणे गरजेचे असून महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त उपक्रमात सहभाग नोंदवावा आणि या भारताचा भावी नागरिक सुजान असल्याचे आपल्या प्रत्येक कृतीतून जाणून द्यावे कारण लोकशाही ही, ही देशाची खरी खरी प्रेरणा असून त्याची जखणूक करणे हे प्रत्येकाचे कर्तव्य आहे म्हणूनच सभा सभासंमेलने शाळा कला महोत्सव सर्कस अशा सर्व ठिकाणी आम्ही वेगवेगळ्या लोकांपर्यंत पोहोचून मतदान जागृती करीत आहोत बळवंतू कॉलेजनेही या लोकशाहीच्या जागरामध्ये आपले योगदान दिलेले उपप्राचार्य विष्णू मस्के नवनाथ कदम यांनी आपली मनोगती व्यक्त केली आहेत कार्यक्रमाचे प्रास्ताविक रामचंद्र मुजमुले सूत्रसंचालन मनीषा शिंदे अमोल ठुबे व आभार प्रदर्शन डॉक्टर प्रवीण बाबर यांनी केले कार्यक्रमासाठी संताजी सावंत आप्पासो वाणकर महेश बाबर सविता बनसोडे रुपाली बाबर वैशाली जाधव मृदुला रामटेके डॉक्टर सुवर्णा पोळ व बहुसंख्य शिक्षण व बहुसंख्य शिक्षक विद्यार्थी उपस्थित होते lakshman patil 7 star news vita